Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
आता उदय सामंत बोलतील तसंच होईल असं सांगता येत नाही. आम्ही ओरिजिनल पहिल्यापासून आहोत. भारतीय जनता, मी भले कुठूनही आलो असलो तरी भाजपच्या पक्षात आहे. आमचा क्लेम कायम आहे. आता कोण उमेदवार हा आम्ही आमचा पक्ष ठरवेल. त्यामुळे उदय सामंतने या विषयावर भाष्य करू नये असं मला वाटतं. मी करतो का? मग आमचं तुमचं असं नाही. जेव्हा नांदायचं असतं का मंगळसूत्र घातलं ना, त्याचं पावित्र्य ठेवायचं, युतीचं पावित्र्य ठेवायचं. आता उदय सामंत बोलतील तसंच होईल असं सांगता येत नाही. आम्ही ओरिजिनल पहिल्यापासून आहोत. भारतीय जनता, मी भले कुठूनही आलो असलो तरी भाजपच्या पक्षात आहे. आमचा क्लेम कायम आहे. आता कोण उमेदवार हा आम्ही आमचा पक्ष ठरवेल. त्यामुळे उदय सामंतने या विषयावर भाष्य करू नये असं मला वाटतं. मी करतो का? मग आमचं तुमचं असं नाही. जेव्हा नांदायचं असतं का मंगळसूत्र घातलं ना, त्याचं पावित्र्य ठेवायचं, युतीचं पावित्र्य ठेवायचं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.